नमस्कार प्रेक्षकांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या म्हणजे व्हिडिओचे अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर प्रेक्षकांनो, आजचा भाग सुरू करण्याआधी अर्जुन देणार आहे प्रियाला वेडिंग गिफ्ट म्हणजेच कोर्टाची नोटीस. कारण आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता अर्जुनला प्रियाच्या विरोधात काही क्ल्यूज सापडले, पुरावे सापडले आहे. तर हे कसं आणि काय जाणून घेऊया. तर आजचा भाग सुरू होतो. सायली आता खूपच वैतागली असते प्रियाच्या सगळ्या नाटकांमुळे, कारण तिने ते चोरी वगैरेचा आड मधुभाऊंवर घेतलेला असते. म्हणून सायली अर्जुन आपल्या रूममध्ये येतात, तर सायली अर्जुनला सांगते, अहो मधुभाऊ समोर होते ना म्हणून मी शांत राहिले, नाहीतर संताप संताप होत होता नुसता माझा. काय हो अजून किती खालच्या थराला जाणार आहे ही प्रिया? अर्जुन सायलीला म्हणतो की अहो पण प्रियाने फर्स्ट टाईम केलेलं आहे का असं काही? सायली बोलते की नाही, पण ती जे काही करायची ना ती फक्त आपल्या बाबतीत करायची, पण आज तिने वडिलांच्या बाबतीत असं काही करावं, त्यांच्यावर चोरीचा आड घालावा. अर्जुन बोलतो की हो, हे सुद्धा तिने फर्स्ट टाईम नाही केलेलं आणि दोन्हीही आरोप हे खोटे हे आपल्याला माहीतच आहे. सायली आता आणखी चिडते आणि ते बोलते पण घरातल्या सगळ्यांचा तिच्यावरच विश्वास आहे ना, मला सांगा आपण किती काळ हे सगळं सहन करायचं? आता काय सत्यानाश करेपर्यंत मी प्रियाची वाट बघायची का? अर्जुन आता सायली सायलीला शांत करतो आणि बोलतो तुम्ही शांत व्हा, इकडे बसा आधी. आणि आता अर्जुन सायलीला पाणी आणून देतो आणि तिच्याजवळ जाऊन बसतो. अर्जुन सायलीला म्हणतो की हो मला माहिती आहे मिसेस सायली, मधुभाऊंना साधी उचकी जरी का लागली ना तर तुम्ही रेस्टलेस होता, पण आज तर प्रियाने इतका मोठा कांड करून ठेवला आहे तर तुम्हाला वाईट वाटणारच होतं. पण ऐका ना, मी काय म्हणतो, प्रिया जे काही करते ना ते आपण आणखी थोडे दिवस सहन करूया, कारण मी जेव्हा तिला पुराव्यासकट पकडेल ना तर तेव्हा प्रिया डायरेक्ट घराबाहेर नाही तर जेलमध्ये जाणार. सायलीला आता एक नवीन आशा मिळते आणि ती बोलते खरंच असं होईल का हो? त्यावर आता अर्जुन बोलतो की हो, आणि तेव्हा सगळ्यांना कळेल की ते सून नाही तर साप आहे. इकडे प्रिया आणि अश्विन आपल्या रूममध्ये आलेली असतात. आता अश्विन प्रियाला म्हणतो आज तर काय दादानी ना लिमिटच केली आहे. अरे मधुभाऊंनी चोरी केली हे तर त्यांनी एक्सेप्ट केलंच नाही, वर काय तर चार गोष्टी आपल्याला सुनावल्या, वा छान. आता ही प्रिया नेहमीसारखं आगीत तेल टाकते आणि बोलते अर्जुनला काय ना घरीसुद्धा आपली वकिली दाखवायचीच असते, म्हणून काय तर जुन्या जुन्या गोष्टी काढायच्या आणि माझ्यावर आरोप करायचे. अश्विन बोलतो मग आपणही गप्प बसायचं नाही ना, आपण कुठे चुकतोय तो कुठे चुकतोय त्याला दाखवून द्यायचं. आणि अश्विन बोलतो काय गं प्रिया तू सुद्धा मधुभाऊंना का प्रोटेक्ट केलंस? अरे त्याला बोलू द्यायचं होतंच ना पोलिसांना. आता प्रिया बोलते अरे अश्विन घरच्या गोष्टी का अशा चव्हाट्यावर मांडायच्या का? त्यावर आता अश्विन बोलतो घरच्या गोष्टी म्हणजे मधुभाऊ केव्हापासून आपल्या घरचे झालेत? पुढे आणखी संतापतो हा अश्विन आणि बोलतो उलट सगळ्यांना पोलिसांकडून कळू द्यायचं होतं की ही चोरी आहे ना ती मधुभाऊंनीच केली आहे. आता सीन शिफ्ट होतो, अर्जुन आणि सायलीकडे दाखवतात. सायली बोलते पण हा सगळा राग मी कसा सहन करायचा, त्या रागाने ना माझ्या शब्द तोंडातून शब्द फुटत नव्हते, बरं झालं तुम्ही तिला ऐकवलं ते. त्यावर आता अर्जुन बोलतो तुम्ही माझ्या आईबाबांना स्वतःचा आईबाबा मानतात, मग मी का नाही तुमच्या बाबासाठी एवढं काही करू शकत? पुढे अर्जुन सायलीला प्रॉमिस करतो की I promise, जेव्हा जेव्हा माझ्या बाबावरती म्हणजे तुमच्या बाबावरती प्रॉब्लेम येईल ना तेव्हा तेव्हा मी माझी तलवार काढणार, पण त्यांना काहीच होऊ देणार नाही. आता सायली खूप कौतुकाने अर्जुनकडे बघू लागते आणि आता अर्जुनकडे बघून ती बोलते, तुम्ही नसता तर माझं काय झालं असतं हो? आता अर्जुन बोलतो, मी नसतो म्हणजे? मी का नसतो? मी असणारच होतो आणि असणारच आहे मिसेस सायली. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यात आकाश, जमीन आणि अर्जुन सुभेदार हे कायम राहणार आहेत. आता सायली हसतच म्हणते, आणि तुमच्या आयुष्यात ही सायली सुभेदार राहणार आहे. आता अर्जुन सायलीला बोलतो की बस बस बस, तुमची स्माईल बघा, मी आहे ना सगळ्या क्रिमिनल्सना सांगणार आहे. अरे तलवारची काय गरज आहे, जर मारायचंच असेल तर माझ्या बायकोची स्माईलच काफी आहे. तो सायलीला हसवण्याचा प्रयत्न करत असतो. आता सायली हसते आणि बोलते पुरे हां पुरे, बस झालं. आणि ती आता पुढे सिरियस होते आणि अर्जुनला म्हणते, बरं आज आपण आश्रमात जाणार होतो ना. पुढे ती बोलते, पण मधुभाऊंची मनस्थिती आधीच इतकी नाजूक आहे हो, त्यात आपण त्यांना आश्रमात घेऊन गेलो तर त्यांना त्रास नाही ना होणार हो. त्यावर आता अर्जुन बोलतो, अरे मिसेस सायली, मधुभाऊ तुमचे बाबा आहेत बाबा, आणि तुमच्यापेक्षा ते जास्त स्ट्रॉंग आहे. आणि जर का आपण आज आश्रमात गेलो नाही ना तर तन्वी, महिपत आणि साक्षी या तिघांचाही फायदा होणार. हो द्यायचा आहे का आपल्याला? त्यावर आता सायली बोलते, नाही अजिबात नाही, आपण आजच जायचं आश्रमात. मग आता अर्जुन बोलतो, चला मग पटकन जाऊया आपण. सायली आणि अर्जुन आता पटकन उठतात आणि आवरावर करू लागतात. इकडे आता प्रिया अश्विनला समजावत असते, अरे जाऊ दे, अरे काही झालं ना तरी मधुभाऊंनी मला लहानपणी आशरा दिला, मला वाढवलं, एवढंच एक की माझे हाल केले, पण मी जिवंत राहील इतकं तरी खायला घातलं ना त्यांनी मला, मग याचे उपकार मी असे फेडायचे होते का? वा वा किती खोटी बोलते ही. अश्विन तिला बोलतो, अगं तरीही तो माणूस खुनी आहे खुनी. मला मान्य आहे की ते तुझ्या वडिलांच्या जागी आहे, पण दादा त्यांचा प्रत्येक गुण असा पाठीशी घालणार असणार ना तर मी हे खपवून नाही घेऊ शकत. प्रिया बोलते, जाऊ दे ना, कोर्ट का त्यांना खुनासाठी माफ करणार नाही आहे, पण आपण काय एका चोरीसाठी माफ करू शकतोच ना, निदान त्यांच्या वयाकडे बघून तरी करूया आपण. आता काय ना, पोलिसांना जर बोलावलं तर कळेल की हा इनेच चोरला होता म्हणून हे सगळे ही प्रयत्न करते. अश्विन प्रियाला म्हणत असतो की तुझ्या इतकं मोठं मन माझं नाही आहे, दादा तुला इतकं बोलतो, दादा तुला इतके टोमणी मारतो, तरीही दादाला तुझा चांगुलपणा कधी कळेल ना कायच माहिती. आता प्रिया इमोशनल व्हायची नाटकं करते आणि अश्विनला हग करते आणि अश्विनची सिंपती घेत असते. आता ती मनात विचार करू लागते, माझं नशीब चांगलं आहे ना म्हणून आज मला तो ड्रामा करता आला. थेरडा काय घराबाहेर त्याला जाता नाही आलं म्हणून काय झालं, पण तो आता खचून आपल्या खोलीत रडत बसता असणार आहे आणि काय आश्रमात जाणं कॅन्सल अशी ती विचार करू लागते. सीन शिफ्ट होतो आणि आता मधुभाऊ, सायली, अर्जुन, चैतन्य आणि काही पोलीस आश्रमात आलेली आहे. आता आश्रमाकडे बघून मधुभाऊ जरा इमोशनल होतात. इकडे हे आश्रमात येऊन पोचले सुद्धा आणि प्रिया आपल्या खोलीत विचारच करत बसली आहे की आज काही हे आश्रमात जाणार नाही. आणि पुढे ती स्वतःशी बोलते की यानंतर त्यांनी जाण्याचा असा काही प्लॅन केला आश्रमात तर तेव्हा काहीतरी नवीन ड्रामा करता येईलच, पण आजचा विजय सेलिब्रेट करण्यासाठी ना एक कॉफी तर व्हायलाच हवी असं ती स्वतःशी बोलते आणि लगेच उठून किचनमध्ये जाते. तिथे विमल असते, ती एकदम अशी राणीसारखी ऑर्डर देते विमलला, ए विमल माझ्यासाठी ना एक अशी कॉफी कर छान. आणि पुढे आता प्रिया विमलला विचारते, काय गं घरात एकदम सानसून आहे, कुठे गेलेत सगळे? विमल सांगते, पूर्णाजी त्यांच्या खोलीत आहे आणि वहिनी साठवणीच्या खोलीत आहे. पुढे ती विचारते, आणि अर्जुन सायली?
विमल सांगते ते मगाशी कुठेतरी बाहेर निघून गेले. आता ही प्रिया घाबरते आणि विचार करू लागते आश्रमात गेले की काय. ती आता विमलला विचारते दोघेच गेले की मधुभाऊ सोबत गेले त्यांच्या? विमल सांगते नाही ते नाही माहीत मला. ती आपल्या कामात असते कॉफी बनवून देण्याच्या. पुढे आता प्रिया मनात विचार करू लागते इतकी मेहनत करून सुद्धा ते आश्रमात गेले, नाही नाही असं व्हायला नको असं म्हणत प्रिया धावतच आपल्या खोलीत सुटते. मधुभाऊंच्या खोलीत जाते ती आणि तिथे मधुभाऊ नसतात आणि ती आता घाबरते आणि बोलते मधुभाऊ गायब आहे म्हणजे नक्कीच अर्जुन आणि सायली मधुभाऊंना घेऊन आश्रमात गेले. आणि पटकनच धावत ती आता मध्ये ती आपला फोन घेते आणि आपल्या रूममध्ये जाऊन आपली पर्स घेऊन लगेच घराच्या बाहेर पडते. विमल आता बिचारी धावत धावतच तिच्या मागे जाते, कारण विमलला तिने कॉफी करायला सांगितली असते आणि कॉफी न पिताच प्रिया तिथून निघून गेली असते. विमल आता आवाज देते तन्वीताई, ओ तन्वीताई. आणि आता विमल स्वतःशी बोलते कुठे गेला हे एवढा घाई गडबडीत. आणि मग विमल स्वतःशीच बोलते जाऊ दे ना, यांचं काय सगळं विचित्रच असतं. आणि आता विमलच्या एकदम लक्षात येतं की तिने कॉफी शिजवायला ठेवली असते, ती एकदम कॉफी असं म्हणत किचनमध्ये जाते. सीन शिफ्ट होतात, आता मधुभाऊ इमोशनल झाले असतात आणि त्यांना सगळं आश्रमातल्या जुन्या आठवणी, गोड आठवणी आठवत असतात. मधुभाऊंना आठवत असतं की मंगळवारी सायली दर मंगळवारी आपल्या मंदिरातून सगळ्यांसाठी प्रसाद खायला आणत असते. आणि मधुभाऊ सगळ्या लेकरांना असं सांगत असतात आज कोणता वार आहे, मंगळवार, मग सायलीताई काय आणणार आहे? तर सगळे लेकरं असे बोलत असतात मंदिरातला प्रसाद. हे सगळ्या आठवणी आता मधुभाऊंना आठवत असतात आणि ते इमोशनल होऊन खूप रडू लागतात. असं म्हणत ते आश्रमातल्या पायऱ्यांच्या पाया पडतात. पुढे आता मधुभाऊंना हे आठवलं असतं की सायलीला महाआरतीचा मान मिळालेला असतो, जेव्हा अर्जुन आणि सायलीने मिळून पूजा केली असते, महाआरती केली असते. अर्जुन आणि सायलीसुद्धा आता घाई करत नाही, मधुभाऊंना त्यांचा वेळ घेऊ देतात. मधुभाऊ आता एक एक पाऊल पुढे जातात आणि पायरी चढू लागतात. तसं तसं त्यांना सगळं जुनं आठवत असते की कसे ते छान खेळीमेळीने राहायचे, खेळायचे. अजून एक सीन दाखवला त्यांनी जुना की मधुभाऊ विचारतात की एक मिनिट, इथे तुमच्या सगळ्यांचे लाड जास्त कोण करतात? तर सगळे लेकरं म्हणत असतात सायलीताई, कारण सायली सायलीने मधुभाऊंना असं म्हटलेलं असतं मधुभाऊ तुम्ही ना या लेकरांना लाडावून ठेवले, असं त्यांचा छान असा संवाद दाखवलेला आहे. आता हे सगळं बघून अर्जुनच सायलीला म्हणतो की काहीतरी करा, असं तो खुणावत असतो. आता बरं इथे प्रियासुद्धा येऊन पोचली आहे आणि ती झाडांच्या मागे वगैरे लपून हे सगळं बघत असते. आता अर्जुन सायलीला खुणावतो म्हणून आता सायली मधुभाऊंकडे जाते आणि म्हणते तुम्ही ठीक आहात ना मधुभाऊ, फार दडपण नाही ना घेत आहात? आता मधुभाऊ दबक्या आवाजातच बोलतात ठीक आहे, दडपण नाही आहे काही, आपण आत जाऊया. अर्जुन बोलतो की आता नाही मधुभाऊ, पोलीस आल्याशिवाय आपण आत नाही जाऊ शकत. पण काय ना, आत गेल्यावरती त्या रात्री काय काय घडलं होतं हे मला प्रत्येक गोष्ट सांगाल तुम्ही, मी ते रेकॉर्ड करणार आहे. त्यावर आता मधुभाऊ हो असं सांगतात. आता सायलीसुद्धा इमोशनल होते आणि सायलीलासुद्धा सगळं जुनं आठवत असतं. आता अर्जुनचं लक्ष सायलीकडे जातं, तर प्रिया झाडाच्या मागे लपून हे सगळं बघतच असते. आता अर्जुन मधुभाऊंना बोलतो मधुभाऊ असं म्हणत तो आता मधुभाऊंना शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. मधुभाऊ आता बोलतात जावई बापू तुमच्यासाठी हा आश्रम असेल पण आमच्यासाठी मात्र आमचं घर आहे हो हे.
या घरात माझी लेकरं लहानाची मोठी झाली. निराधार आणि वयस्कर माणसांनी या घरात आधार शोधला, ते आमचं घर आहे हे, असं म्हणत आता मधुभाऊ आणखी रडू लागतात. तितक्यात आता तिथे पोलीस येतात. अर्जुन आता चैतन्याला फॉलोअप घ्यायला सांगतो आणि पोलिसांबरोबर मागे मागे जायला सांगतो. सायली आता मधुभाऊंना धीर देत असते आणि बोलते, मधुभाऊ तुम्ही आता फक्त सकारात्मक विचार करा. आता जरीही आपण इथे केसच्या कामासाठी आले असणार, पण नक्कीच पुढच्या वेळेला आपण जेव्हा या जागेत पाय ठेवू ना, तेव्हा ते आपलं हक्काचं घर असेल. सायलीसुद्धा इमोशनल झाली असते, पण तरी ती मधुभाऊंना धीर देण्याचा प्रयत्न करत असते. अर्जुन आता मधुभाऊंना इमोशनल होताना बघून बोलतो, मधुभाऊ तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडा वेळ बाहेरच थांबा, चैतन्याला मी त्याच्यासाठीच आज समोर पाठवलं आहे. मधुभाऊ बिचारे गप्पच राहतात आणि आश्रमाकडे बघू लागतात. त्यांच्या डोळ्यासमोर फ्लॅशबॅक येत असतं की कसं मधुभाऊंना अटक केली होती, सगळ्यांना एक एका रात्रीत सगळ्या लेकरांना आश्रमाच्या बाहेर वगैरे केलं होतं. आणि या सगळ्या आठवणीने त्रस्त होऊन मधुभाऊ आणखीच रडू लागतात आणि एका जागेवरती जाऊन बसतात. सायली आणि अर्जुन आता मधुभाऊंजवळ येते आणि सायली बोलते, तुम्हाला हवंय ना मधुभाऊ, आपण तसंच काम करूया, पण या गोष्टीचा तुमच्या तब्येतीवर अजिबात परिणाम होता कामा नये. अर्जुनसुद्धा इतका समजूतदार असतो, तो सुद्धा आता मधुभाऊंना धीर देत असतो. मधुभाऊ आता अर्जुनला बोलतात, मधुभाऊ मला मधुभाऊ अर्जुनला बोलतात, जावई बापू तुम्ही खुनाच्या आडातून मला मुक्त करण्याचा जो बेडा घेतला आहे त्याचं काय व्हायचं ते होऊ द्या, पण आमचं घर वाचवा हो, असं मधुभाऊ आता रडत रडतच अर्जुनला सांगत असतात. तर ही प्रिया थोडी दूर असते ना, तिला काहीच ऐकू नसते. ती स्वतःशी विचार करू लागते की हे काय बोलतायत ना, काहीच ऐकू नाही येत आहे. अर्जुन आता सांत्वना देतो मधुभाऊंना आणि तो बोलतो, तुम्ही आणि तुमचं घर दोन्हीही वाचणार आहे मधुभाऊ, तुम्ही काहीच काळजी करू नका. आता पुढे मधुभाऊ सांगतात, हे तुमच्या बायकोचं माहेर आहे हो, तिने आणि कुसुमने हे घर उभं करण्यासाठी बनवण्यासाठी खूप कष्ट उपसले. सायली आता मधुभाऊंच्या खांद्यावरती डोकं ठेवते आणि ती पण इमोशनल झालेली असते. मधुभाऊ आता तिला समजावत असतात आणि आता ते बोलतात, लग्न झालं हिचं आणि माहेर पण तुटू नये आणि अशा पद्धतीने तर नाहीच नाही, असं म्हणत आता मधुभाऊ मायेने सायलीच्या डोक्यावरतून हात फिरवत असतात. इकडे आता झाडात लपलेली प्रिया विचार करू लागतं की हे अर्जुन आणि सायली किती चिकट आहे. मला वाटलं होतं की मधुभाऊ आपल्या खोलीत रडत बसले असतील, पण नाही, त्यांना घेऊन आलेच इथे. अर्जुन आता मधुभाऊंना प्रॉमिस करतो आणि म्हणतो, I promise you Madhubhau, माझ्या बायकोचं माहेर कधीच तुटणार नाही. आणि आता पुढे अर्जुन सांगतो, अहो अजून तर मला या घरात हक्काने जेवायला यायचं आहे आणि तुमच्याकडून हक्काने खूप लाड करून घ्यायचे आहेत मला, आणि तो दिवस लवकरच येणार. हे ऐकून आता सायलीला खूप आनंद होतो आणि मधुभाऊसुद्धा आशेने त्यांच्याकडे बघू लागतात. प्रिया आता वर डोका डोकावून काहीतरी बघण्याचा प्रयत्न करत असते, तितक्यात तिथे आता चैतन्य येतो आणि ती पटकन खाली लपते. चैतन्य अर्जुनला खुणावतो की अर्जुन आज जायचं आज जायचं का आपण? त्यावर आता अर्जुन मधुभाऊंना बोलतात, मधुभाऊ आज जायचं आपण? मधुभाऊसुद्धा आता हो बोलतात आणि आपल्या मनाची तयारी करतात. प्रिया उठून उभी होते आणि काय चालले ते समजण्याचा आणि बघण्याचा प्रयत्न करते. इकडे आता सगळे आता आलेली असतात आणि तिथे कॅमेरा वगैरे रेकॉर्ड सगळं रेडी असतो, पोलीस वगैरे तिथे सगळे असतात. आता आतमध्ये आल्यावरती सुद्धा मधुभाऊ आणि सायली इमोशनल होतात आणि त्यांना आपल्या घरच्या आठवणी आठवत असतात. आणि आता मधुभाऊ सायलीकडे रडतच बघत असतात. इकडे आता प्रिया स्वतःशी बोलते, अरे हे तर आत गेलेत, आत ते काय करतात काय बोलतात हे इथून काहीच कळणार नाही.
आणि ती आता विचार करू लागते, मी आतमध्ये जाऊन बघितलं तर, पण मग ती स्वतःच बोलते नको नको, पकडले गेले तर ते सावरणं जास्त अवघड जाणार. आणि आता ती स्वतःशी बोलते की त्यापेक्षा इथून निघालेलंच बरं. आणि नाईलाजाने आता प्रिया तिथून निघून जाते. इकडे आता सुभेदारांचा सीन दाखवतो, त्यांच्या घराचा सीन दाखवतो. सगळेजण आता दुपारचं जेवण जेवत असतात. कल्पना विचारते, आणखी वाढू का तुम्हाला पूर्णाजी? पूर्णाजी बोलतात, अजिबात नको, मला एक घाससुद्धा जाणार नाही आता. तितक्यात तिथे आता अश्विनसुद्धा आलेला असतो आपल्या हॉस्पिटलमधून आणि त्याच्या हातात गुलाबांची फुलं असतात. कल्पना अश्विनला बोलते, अरे वा गुलाबांची फुलं. अश्विन आता इकडे तिकडे प्रियाला शोधत शोधत असतो. आता हे दोघंही त्याची मस्करी घेऊ लागतात. प्रताप बोलतो, फुलं आणली आहेत माझ्यासाठी, मग दे ना मला. अश्विन आता बोलतो, अं ते मी. आता कल्पना बोलते, अहो काहीतरीच काय, ही फुलं त्याने काही तुमच्यासाठी नाही आणली. अश्विन आता बोलतो, हां मी तेच म्हणत होतो. पुढे आता कल्पना बोलते, अहो त्याने माझ्यासाठी आणली आहेत. आता कल्पनासुद्धा त्याची मस्करी घेत असते आणि ती बोलते, हो ना अश्विन. आता इकडे पूर्णाजीसुद्धा सहभागी होतात आणि त्या बोलतात, तुमच्या दोघांचा ना अगदी गोड गैरसमज आहे, त्यांनी ना ही फुलं त्याच्या लाडक्या आजीसाठी आणली आहे, किती छान, दे बघू मला, असं ती आता अश्विनला बोलतोय. अश्विन आता देतच नसतो आणि तो हिचकिचत असतो. पुढे आता पूर्णाजी मस्करी करत बोलतात, किती वर्ष झाले बघितली नाही मी अशी गुलाबाची फुलं, दे ना मला. आता सगळेजण हसू लागतात आणि कल्पना बोलते, पुरे पुरे पूर्णाजी पुरे. पुढे आता कल्पना बोलते, माझ्या मुलाचा चेहरा तर बघा. आणि आता कल्पना अश्विनला सांगते, अश्विन जा, जिच्यासाठी फुलं आणली आहेत ना तिला देऊन ये हं. अश्विन बोलतो, so sweet of you mamma, thank you, असं म्हणत तो आपल्या खोलीत जातच असतो. तितक्यात आता विमल बोलते, अश्विन दादा. अश्विन एकदम थांबतो आणि बोलतो, नाही विमल ताई अजिबात नाही, ही फुलं मी तुमच्यासाठी अजिबात आणलेली नाही आहे, असं तो आता म्हणत असतो आणि सगळे आता हसू लागतात. पण आता विमलला हे सांगायचं असते की प्रिया घरीच नाही आहे. पण अश्विन ते काही कानावर घेत नाही, कारण त्याला वाटत असतं की हे सगळे मस्करीच करत आहे माझी, आणि तो आपल्या रूममध्ये निघून जातो. विमल बिचारी गप्प बसते. तिला आता कळतं की अश्विन दादा रूममध्ये गेल्यावर त्यांना समजेलच की तन्वी नाही आहे वगैरे. आता इकडे अश्विन आपल्या खोलीत जातो आणि तन्वी तन्वी अशी हाक मारू लागतो आणि पूर्ण खोलीभर प्रियाला शोधू लागतो. तो आता स्वतःशी बोलू लागतो, ही तर कुठेच दिसत नाही आहे, आणि तो लगेच आता बाहेर येतो. इकडे आता मधुभाऊ आतमध्ये येतात आणि बाकावरती जाऊन बसतात. त्यांना सगळं आठवत असतं. मला तर असं वाटतं यांनी खूप ताणलं आहे आजचा एपिसोड, पण असो. पण आता मधुभाऊ बोलू लागतात. मधुभाऊ बोलतात, त्या भयंकर रात्री इथूनच मला फरफटून नेलं होतं, त्यानंतर इतक्या दिवसांनी मी माझं घर प्रथमच बघतोय, असं म्हणत आता मधुभाऊ सगळीकडे बघू लागतात. सायली मधुभाऊंच्या पायाशी येऊन बसते आणि बोलते, मधुभाऊ आपल्याला त्या खुनाच्या रात्रीचा सगळं आठवण काढायची आहे, पण मधुभाऊ आपल्या भावना अजिबात कुठेच आड येता कामा नये. तुम्हाला माहिती आहे आणि मला पण माहिती आहे की तुमच्यासाठी हे सगळं किती कठीण असणार आहे, पण आपण हे सगळं केलं नाही तर आपल्याला पुरावे कसे मिळतील, सत्याच्या बाजूने कसा विजय होणार. आणि मधुभाऊ हे सगळं आपण आपल्या घरासाठी करतोय ना, असं सायली आता मधुभाऊंना समजावून सांगत असते. पुढे सायली बोलते, तुम्हाला परत तुमच्या माणसांबरोबर राहता यावं म्हणून आपण हे सगळं करतोय ना मधुभाऊ, तर तुमची सगळी माणसं पुन्हा तुमच्याबरोबर असायला हवेत म्हणून करतोय ना आपण. आता मधुभाऊ बोलतात, नाही नाही मी आता त्रास करून नाही घेणार.
हे बघ साऊ, जे काही आवश्यक आहे, जे गरजेचं आहे ते मी करणार, हो करणार मी. असं आता मधुभाऊंना एक आत्मविश्वास येतो. त्यावर आता अर्जुन बोलतो, मग आपण सुरू करूया का? मधुभाऊ बोलतात हो करूया. आणि आता सायली आणि अर्जुनची खुनाखून सुरू असते की काम झालं आहे. आता अश्विन बाहेर येतो इकडे आणि म्हणतो की तन्वी आपल्या खोलीत नाही आहे. कल्पना बोलते काय माहिती नाही, पण मगाशी इथं तर ती तिच्या खोलीतच होती ना. विमल आता सांगते अश्विन दादा हो मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करत होते की तन्वीताई मगाशी घाई गडबडीतच कुठेतरी निघून गेल्या. अश्विन आता विचार करू लागतो आणि तो सगळ्यांना बोलतो मग कोणाला काहीच सांगून नाही गेली का ती? पूर्णाजी आता बोलतात नाही म्हणजे ती आम्हाला तर काहीच बोलून नाही गेली. प्रताप बोलतो अरे पण असं कसं केलं तिने? आणि आता प्रताप अश्विनलाच विचारू लागतो अश्विन तुलाही तिने काही सांगितलं नाही का? त्यावर आता अश्विन बोलतो की नाही. आणि तो आता त्याचा फोन चेक करू लागतो आणि त्यावर तिचा फोनही नसतो, पण आता तो प्रिटेंड करतो सगळ्यांसमोर आणि तो बोलतो अरे हे बघा तिचा केव्हाचा मेसेज येऊन गेला की कॉलेजच्या कुठल्यातरी प्रोजेक्टसाठी ती बाहेर जाते आहे म्हणून. आता घरच्यांना काही वाटावं नाही म्हणून हा अश्विन खोटा बोलत असतो. आणि तो आता स्वतःवरतीच ही गोष्ट घेतो आणि बोलतो मी पण ना कामाच्या गडबडीत हा मेसेजच नाही सीन केला. त्यावर आता पूर्णाजी बोलतात असा कसा रे तू अश्विन? अश्विन आता मनात विचार करू लागतो की मी आता खोटं बोलून तन्वीची बाजू हे सावरून घेतली तरी पण तिला हे समजायला हवं की असं न सांगता कुठेही जायचं नाही. इकडे आता आश्रमातला सीन दाखवला त्यांनी. आता अर्जुन मधुभाऊंना सांगत असतो हे बघा तुम्हाला त्या रात्री जे जे काही झालं आहे ना ते सगळं आम्हाला सांगा. तुम्हाला जर असं जरी वाटलं ना की ती गोष्ट इम्पॉर्टंट नाही आहे तरीही तुम्ही आम्हाला सगळं सांगा, असं तो मधुभाऊंना समजावून सांगत असतो. चैतन्य आता बोलतो मधुभाऊ अगदी नजरेतून चुकलेली छोट्यातली छोटं गोष्ट तरी तुम्ही सांगा आम्हाला, कदाचित खूप मोठी गोष्टही ती आपल्यासाठी ठरू शकते. अर्जुन पुढे मधुभाऊंना समजावून सांगत असतो आणि जसं जसं तुम्ही आम्हाला ते गोष्ट सांगणार आहात, जे काही घडलं ते तसं तसं आम्ही ते परफॉर्म करणार आहोत. म्हणजे जर का ऐकण्यात एखादी गोष्ट मिस झाली असेल तरी ते परफॉर्म करण्यात बघण्यात आपल्याला एक क्लॅरिटी येणार. त्यावर आता मधुभाऊ सांगतात बरं कळलं मला सगळं आणि आपण आता कुठून सुरुवात करायची? आता अर्जुन चैतन्याला कॅमेरा ऑन करायला सांगतो रेकॉर्ड करण्यासाठी. चैतन्य आता ऑन करतो कॅमेरा आणि आता पुढे अर्जुन आता बोलतो मधुभाऊ बरं मला तुम्ही सांगा, तुम्ही जेव्हा आश्रमात आला तेव्हा तुम्ही इथून म्हणजे या डोअरमधूनच आत आले असाल ना? तेव्हा मधुभाऊ सांगतात हो मी याच दारातून आत आलो. पुढे आता अर्जुन विचारतो मग काय झालं? मधुभाऊ सांगतात मी जेव्हा बाहेरून आलो मी बघितलं तर दरवाजा ना तसाच उघडा होता आणि त्याच वेळेला मला थोडीशी शंका आली, कारण घरातली सगळी सिनेमा पाहायला गेली होती हे मला आधीच माहीत होतं. पुढे आता अर्जुन विचारतो मग? पुढे आता मधुभाऊ सांगतात ते दरवाजाकडे धावत जातात आणि सांगतात मग मी या दरवाजातून असं आतमध्ये आलो आणि मी आतमध्ये आलो तेव्हा सगळीकडे अशी शांतता होती, पण पेपर मात्र सगळीकडे असे अस्ताव्यस्त मला पसरलेली दिसली. आणि मग मागच्या खोलीतून मला अचानक काहीतरी आवाज आला, मी दचकलो, माझ्या हातच्या पिशव्या सगळ्या खाली पडल्या आणि मी धावत त्या खोलीकडे गेलो बघण्यासाठी आणि त्या उंबऱ्यापाशीच मी थांबलो. आता अर्जुन विचारतो बघितल्यावर काय झालं होतं? पुढे आता मधुभाऊ सांगतात आतमध्ये साक्षी शिकरे आणि विलास हे दोघं ना आमच्याच आश्रमातले कागदपत्र चाळत होते आणि ते मला पाहून असे दचकले, कारण मी यावेळी येईल अशी त्यांची अपेक्षा नसनावी बहु अशी त्यांची अपेक्षा नसावी बहुतेक, असं ते सांगत असतात. सायली आता विचारते ते दोघे तुमच्या खोलीत असे एकत्र उभे होते? त्यावर आता मधुभाऊ सांगतात की हो, एकमेकाशी असं कुजबुजून काहीतरी बोलावं इतक्या अंतरावरतीच होते. आणि त्याच वेळेला माझ्या लक्षात आलं की विलास साक्षी शिखरेला आधीपासून ओळखतो आणि विलास हा महिपत शिखरेचा माणूस आहे. सायली आता बोलते, मग तुम्ही त्याला हे विचारलं नाही का? त्यावर आता मधुभाऊ सांगतात, विचारलं ना. मग आता अर्जुन सांगतो, मग तो काय म्हणाला? त्यावर आता मधुभाऊ सांगतात, मगरूडपणे तो लगेच हो म्हणाला. असं मधुभाऊ सगळं आठवत आठवत सांगत असतात. अर्जुन सांगतो, तो महिपतचा माणूस आहे हे त्यांनी लपवण्याचा प्रयत्नसुद्धा केला नाही. त्यावर आता मधुभाऊ सांगतात, अजिबात नाही. म्हणून या गोष्टीमुळे मला त्याचा राग आला, मी त्याची कॉलर पकडली. पुढे आता अर्जुन सांगतो, डाव्या हाताने. त्यावर आता मधुभाऊ बोलतात की हो, डाव्या हाताने मी त्याची कॉलर पकडली आणि मग मी त्यांना सांगितलं, आताच्या आता या घराबाहेर पड, नाही तर परिणाम वाईट होतील. तर त्यांनी माझा हात झटकला आणि एखादा गुंडासारखा माझ्याकडे हसत हसत आला आणि नंतर त्याने मला ढकलून दिलं. अर्जुन आता विचारतो, त्याने तुम्हाला ढकललं? मधुभाऊ सांगतात की हो. अर्जुन आता विचारतो, तेव्हा तुम्ही कुठे उभे होतात? आता मधुभाऊ सांगत असतात की मी तेव्हा इथे उभा होतो. अर्जुन आता सांगतो, त्याने तुम्हाला ढकललं म्हणजे एक्झॅक्टली कसं ढकललं ना ते मला सांगा, एक मिनिट. सो आता अर्जुन पोलिसांना घेतो आणि त्यांना जे पोलिसांसोबत जो हवालदार असतो त्याला घेतो आणि आता सांगतो की असं आपण सीन रिक्रिएट क्रिएट करूया. ते सांगतात, हे बघा आता विलासची कॉलर तुम्ही कशी धरली हे मला एक्झॅक्टली दाखवा. आता मधुभाऊ सांगतात, हे बघा ही अशी माझी कॉलर पकडा आणि आता मला ढकला. आणि आता मधुभाऊ तो सीन रिक्रिएट करतात आणि टेबलवरती जाऊन पडतात आणि ते आता अर्जुनकडे बघू लागतात. त्यावर आता अर्जुन सांगतो, म्हणजे तेव्हा विलास इथेच उभा होता? तेव्हा मधुभाऊ सांगतात की हो. आणि नंतर साक्षी आणि विलास हे दोघेही मला म्हणायला लागले की आश्रमातले पेपर्स आमच्याकडे द्या, नाहीतर आश्रम चालवणं तुम्हाला डोईजड जाईल. आधी जुनी साक्षी होती, पण आता नवीन साक्षीसोबत त्यांनी सीन रिक्रिएट केला आहे. मधुभाऊंना आता आठवत असतात की साक्षी बोलत असते की आम्हाला चांगलं आहे आणि तुम्ही आश्रमातले पेपर्स द्या, पटकन ते पेपर माझ्याकडे द्या, म्हणजे तुम्ही फ्री व्हाल आणि आम्हीही. त्यावर आता मधुभाऊ सांगतात की मी देणार नाही ते पेपर्स, सरळ सरळ तुम्हाला समजत नाही का? आता विलास बोलतो की साक्षी मॅडमला जे पेपर्स हवे आहेत ना ते दे, या आश्रमातला खर्च करता करता जीव जाईल तुझा जीव, असं सगळं मधुभाऊंना आठवत असतं. आणि आता मधुभाऊ हे सगळं सांगत असतात, मी त्यांना सांगितलं होतं सुद्धा की मी आश्रमच्या पैशाची व्यवस्था केली आहे. त्यानंतर मग अर्जुन विचारतो, मग काय झालं? आता मधुभाऊ सांगतात, त्यांच्या चेहऱ्यावरचे मग रंगच उडालेत. आणि आजचा भाग इथेच संपतो. फायनली आता इतक्या दिवसाचं जे आपल्याला दाखवणार होते ते उद्या दाखवणार आहे. अर्जुनला आता टर्निंग पॉईंट भेटणार आहे आपल्या केससाठी आणि प्रिया ज्या जागेने लपली होती त्या जागेवरून काहीच दिसत नाही, खून कोणी वगैरे केला ते हे त्याला समजणार आहे. आणि तो देणार आहे प्रियाला वेडिंग गिफ्ट म्हणून कोर्टची नोटीस. असे सिरियलचे अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.